तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
करवीर तालूक्यातील निगवे खालसा येथील चंद्रकांत रेणू चव्हाण वय वर्ष पस्तीस हा तरुण तेरा नऊ दोन हजार तेवीस रोजी घरातून कोणालाही न सांगता निघून गेला होता. याबाबतची फिर्याद त्यांची पत्नी कविता चंद्रकांत चव्हाण हिने इस्पुर्ली पोलीस ठाण्यात दिली होती. मात्र सात महिने त्याचा पत्ता लागत नव्हता. आज इस्पुर्ली पोलीस ठाण्याच्या कर्तव्यदक्ष अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक टी जे मगदुम यांना खबऱ्याकडून माहिती मिळाली की चंद्रकांत चव्हाण हा कोल्हापुरातील कावळा नाका परिसरातील एका हॉटेलमध्ये काम करत असल्याचे समजले. त्यानुसार त्यांनी आज सहाय्यक फौजदार अनिल पाटील, अजित देसाई, हवालदार सुरेश मेटील, दगडू खाडे यांचे पथक तयार करून त्याला ताब्यात घेण्यासाठी कोल्हापूरला पाठवले असता त्याला दुपारी त्या हॉटेलमध्ये ताब्यात घेतले व पुढील चौकशीसाठी त्याला इस्पुर्ली पोलीस ठाण्यात आणण्यात आले व त्याच्या पत्नी व आईकडे त्याला सुपूर्द केले. तब्बल सात महिन्यांनी तो सापडल्याने चव्हाण कुटुंबीय व निगवे ग्रामस्थांना दिलासा मिळाला आहे. हा तपास लवकरात लवकर लावल्याबद्दल या ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक टी जे मगदुम यांचे परिसरातून अभिनंदन होत आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी दर्पण न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, दर्पण न्यूज.